चालू घडामोडी प्रश्नसंच दोन हजार चोवीस सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त प्रश्न. प्रश्न पहिला, संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर समीर व्ही कामत. प्रश्न दुसरा, महाराष्ट्रातील पहिले दिव्यांग पार्क कोणत्या शहरात साकारण्यात येणार आहे? उत्तर नागपूर. प्रश्न तिसरा, Order of the Druk Gyalpo हा सर्वोच्च नागरी सन्मान पुरस्कार भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुढीलपैकी कोणत्या देशाने प्रदान केला? उत्तर भूतान. प्रश्न चौथा, भारत सरकारने कोणत्या वर्षापर्यंत क्षयरोग निर्मूलनाचे उद्दिष्ट ठेवले आहे? उत्तर दोन हजार पंचवीस. प्रश्न पाचवा, पंतप्रधान क्षयरोग मुक्त भारत अभियानाची सुरुवात कोणी केली? उत्तर द्रौपदी मुर्मू. प्रश्न सहावा, भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे सचिव कोण आहेत? उत्तर राजीव मेहता. प्रश्न सातवा, एलन मस्क हे नाव कोणत्या कंपनीशी संबंधित आहे? उत्तर टेस्ला. प्रश्न आठवा, पन्नासाव्या भारतरत्न पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात येणार आहे? उत्तर लालकृष्ण अडवाणी. चालू घडामोडी प्रश्नसंच दोन हजार चोवीस सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त प्रश्न. प्रश्न पहिला, मिस वर्ल्ड दोन हजार चोवीस स्पर्धेची विजेती कोण ठरली? उत्तर क्रिस्टिना पिस्कोवा. प्रश्न दुसरा, क्रिस्टिना पिस्कोवा कोणत्या देशाची मिस वर्ल्ड दोन हजार चोवीस स्पर्धेची विजेती ठरली? उत्तर झेक प्रजासत्ताक. प्रश्न तिसरा, एकाहत्तरवी मिस वर्ल्ड दोन हजार चोवीस स्पर्धा कोणत्या देशात आयोजित करण्यात आली होती? उत्तर भारत. प्रश्न चौथा, भारतात किती वर्षांनी मिस वर्ल्ड स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे? उत्तर अठ्ठावीस वर्षानंतर. प्रश्न पाचवा, कसोटी क्रिकेटमध्ये सातशे बळी घेणारा पहिला वेगवान गोलंदाज कोण ठरला? उत्तर जेम्स अँडरसन. प्रश्न सहावा, आसिफ अली झरदारी यांची कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी निवड झाली? उत्तर पाकिस्तान. प्रश्न सातवा, आसिफ अली झरदारी हे पाकिस्तानचे कितवे राष्ट्राध्यक्ष ठरले आहेत? उत्तर चौदावे. प्रश्न आठवा, अरुणाचल प्रदेशातील जगातील सर्वात लांब सेला बोगद्याचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले? उत्तर पंतप्रधान नरेंद्र मोदी. चालू घडामोडी प्रश्नसंच दोन हजार चोवीस सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त प्रश्न. प्रश्न पहिला, अरुणाचल प्रदेशातील जगातील सर्वात लांब सेला बोगद्याचे उद्घाटन करण्यात आले आहे. त्याची समुद्रसपाटीपासूनची उंची किती फूट आहे? उत्तर तेरा हजार फूट. प्रश्न दुसरा, यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानतर्फे दिला जाणारा यशवंतराव चव्हाण राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला जाहीर करण्यात आला आहे? उत्तर डॉक्टर सौम्या स्वामीनाथन. प्रश्न तिसरा, युरोपियन फ्री ट्रेड असोसिएशनमधील किती देशांसोबत भारताने मुक्त व्यापार करार केला आहे? उत्तर चार देशांसोबत. प्रश्न चौथा, भारत आणि युरोपियन फ्री ट्रेड असोसिएशनमधील चार देशांसोबत भारताने मुक्त व्यापार करार केला, त्यामध्ये कोणत्या देशाचा समावेश नाही? उत्तर सिंगापूर. प्रश्न पाचवा, भारताच्या चिराग शेट्टी आणि सात्विका साईराज रंकारेड्डी यांनी कोणत्या बॅडमिंटन स्पर्धेचे पुरुष दुहेरीचे विजेतेपद पटकावले आहे? उत्तर फ्रेंच ओपन बॅडमिंटन स्पर्धा. प्रश्न सहावा, कोणत्या देशाचा संघ क्रिकेटच्या तिन्ही प्रकारामध्ये अव्वल स्थानी पोहोचला आहे? उत्तर भारत. प्रश्न सातवा, प्रिट्झकर वास्तुरचनाकार पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला जाहीर झाला आहे? उत्तर रिकेन यामामोटा.